ए गप रे अंग्या, पाडू नको.
आता काय
जा लवकर पटकन दरवाजा लावून. ए ए गप ना. पिशवीत घाल आणि फ्रीजमध्ये टाक. फ्रीजमध्ये ठेव. ठेवलं का?
माऊला द्या, माऊला पोटात पिंडी आहे तिच्या. ए मम्मी.
चपाती खा माऊ, ये. धर. चपातीच खायला लागली ती, धर.
चपाती खा पहिला. कणीस तुला बी पाहिजे कणीस?
बघ वास बघ तिला किती स्ट्रॉंग आहे, वास येतोय बघ बघ.
आत्ता गुलाल टाक.
नको, टाकते बरोबर 4 वाजता, आता नको लगेच. ती वरडू दे, ठेवलंय ना तू, जाऊ दे, नाही काय करत. ए माऊ, सांडायला लागली ती, गप की जरा. सर तिकडं सर पळ.
जेवण झालं का सर्वांचं? आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. सकू, नाव सांगा तुमचं काय आहे? SAKU, सकू. व्यवस्थित कमेंट करा सर्वांनी. MD official, हाय, कैसे हो? हम अच्छे हैं, आप कैसे हैं? खाना हो गया का सबका? ए, ओरडू नको. मग या इकडे. ए मग या. अशोक कुमार लाईक, हाय सर्वांना. सुमित. कुठून बोलताय? आपल्या गावांची नावं सांगा. लाईव्ह कुठून बघताय तुम्ही? आणि सर्वांचं लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे.
आप कैसी हो? हम अच्छे हैं, आप कैसे हैं? आप कहाँ से बोल रहे हैं बताइए, आप किस गांव से हैं? हमारा लाइव कहाँ से देख रहे हैं बताइए. पुणे, महाराष्ट्र. चॅनल पे नवे.